Nallasopara (West) पोहोचलेलो आहोत. हा तलाव आहे, जुनं मंदिर आहे, बघू शकता तुम्ही मित्रांनो. प्राचीन काळातलं आपण तर मूर्ती वगैरे बघितली भेटली. मित्रांनो, बघू शकता हा चक्रेश्वर तलाव आहे. मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सूरज मुंडे ब्लॉगमध्ये. तर आज आपण Nallasopara (West) मधील चक्रेश्वर महादेव मंदिरला जाणार आहोत. तुम्ही थंबनेलवरून तर बघितलंच असणार. तर आज आपण या म्हणजे जुनं मंदिर आहे भरपूर, तर बघूया या ब्लॉगमध्ये तुम्हाला बरंच काय बघायला भेटेल. तर चला जाऊया. तर आपल्यासोबत आहे अभिषेक पायरे. तर आज आपण जाणार आहोत, तर चला जाऊया. Nallasopara (West) पोहोचलेलो आहोत. हा तलाव आहे. तलावाचं नाव काय पायरे? तलावाचं नाव अजून लिहिलं नाही. वसई वा वसई विरार महानगरपालिका बंद आहे वाटतं, अजून ओपन नाही झालं मंदिर.
आज तलावचा रस्ता आहे हा.
हे चक्रेश्वर तलाव आहे आणि तलावाच्या समोरच तुम्हाला चक्रेश्वर महादेव मंदिर आहे. मंदिराच्या आवारातच हे वडाचं झाड आहे, खूप मोठं असं भलं मोठं वडाचं झाड आहे, खूप जुनं आहे आणि मंदिर पण खूप जुनं असल्यामुळे मध्ये पुरातन अवशेषण वगैरे आहेत, तर तुम्हाला बघायला भेटेलच. तर चला जाऊया मंदिरामध्ये. मित्रांनो, चला आपण आता मंदिराच्या आतमध्ये जाऊया. तर चला, तर हे मंदिर खूप जुनं आहे, तर चला आतमध्ये जाऊया. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
हे शंकराची पिंड आहे, खूप सुंदर असं आहे, पुरातन आहे, खूप जुनं आहे, भरपूर बघू शकता तुम्ही. आणि इकडे आल्यावरती ना पूर्ण थंड आहे, खूप एकदम शांत जागा आहे, पूर्ण थंड होतं. कट करून मित्रांनो, महादेवाची पिंड आहे.
इकडे विविध देवदेवता तुम्हाला बघायला भेटतील आणि समोरच चक्र चक्रेश्वर तलाव आहे, तिकडनं हे मूर्ती वगैरे सर्व त्या तलावामध्ये भेटलेले आहेत. त्याचबरोबर या मंदिरामध्ये श्री मारुतीचं पण तुम्हाला दर्शन होईल. तर बघू शकता तुम्ही श्री मारुती. इंस्टाच्या आडव्या. तर मित्रांनो, इकडनाच बाहेर आल्यानंतर समोरच तुम्हाला मारुतीचं मंदिर आहे. तर मारुती मंदिरामध्ये जाऊया आणि आपण दर्शन घेऊ. खूप जुनं असं मंदिर आहे मारुतीचं, तुम्हाला दिसत असेल त्या व्हिडिओमध्ये. मंदिराच्याच बॅक साईडला तुम्ही बघू शकता आपले देवदेवता आहेत बघायला. मंदिराच्याच बॅक साईडला देवदेवता तुम्हाला बघायला भेटतील. शीतला देवी आहे तिथे लिहिलंय पण बघा, शीतला देवी. शीतला देवी म्हणजे आपल्या पालघर साईडला आपला ब्लॉग पण आहे शीतला देवीचा, तुम्ही बघू शकता. तिकडे तुम्हाला मंदिर खूप सुंदर आहे शीतला देवीचं, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आहे. चला पटकन. तर मित्रांनो, आता महादेवाचे महादेवाचं आपण दर्शन घेतलं, तसंच मारुतीरायाचं पण दर्शन घेतलं. आता आपण श्रीरामाच्या मंदिरामध्ये जाणार आहोत आणि आपण दर्शन घेऊया. तर चला. तर मित्रांनो, आपल्या बॅक साईडला तुम्ही बघू शकता की मूर्त्या वगैरे आहेत. ते समोरच चक्रेश्वर मंदिराच्या समोरच तुम्हाला चक्रेश्वर तलाव आहे. तिकडे त्या मन तलावामध्येच हे मूर्ती वगैरे सापडल्या आहेत. तर तुम्हाला दाखवतो, चला बघूया या. खूप जुन्या आहेत, प्राचीन कालामधल्या आहेत, बघू शकता तुम्ही. इथे मूर्ती वगैरे आहेत, खूप सुंदर आहे. म्हणजे त्यावेळेचं नक्षीकाम आणि आत्ताचं नक्षीकाम म्हणजे खूप सुंदर फरक तुम्हाला जाणवेलच. बघू शकता तुम्ही, एकदम बारीक बारीक कुठल्या पण मंदिरामध्ये गेलात ना तुम्ही, एकदम खूप सुंदर असं नक्षीकाम असतं. आणि पुरातन कालामधलंच नक्षीकाम म्हणजे खूप सुंदर असतं.
बहुतेक तर मंदिरात पांडवांनीच केलेलं आहे. पिंड तुम्हाला बघायला भेटेल, महादेवाची पिंड वगैरे आहे इकडे. आणि आजूबाजूला देवदेवतांचं तुम्हाला बघायला भेटेलच. त्याचबरोबर त्याचबरोबर हे पण आता प्राचीन काळातले आपण तर मूर्ती वगैरे बघितलीच भेटलेले आहेत. त्याचबरोबर हे चाबूक देव आहे असं म्हणजे या परिसरातील लोकांनी म्हणजे बोलले, पण ते चाबूक देव आहे पण ब्रह्मदेवाचा अवतार आहे. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असे आहेत, बघू शकता तुम्ही. बरोबर त्याच्याच बाजूला शंकराची मोठी पिंड आहे, बघू शकता तुम्ही. बरोबर त्याच्या बाजूला शंकराची पिंड आहे. कारण ब्रह्मदेवाचा तुम्ही अवतार बघितला. त्याचबरोबर आपल्या इथे अक्कलकोट स्वामी समर्थ पुरातन मंदिर आहे इकडे. तुम्हाला संध्याकाळच्या वेळेला खूप सारे माणसं वगैरे येताना तुम्हाला ध्यानस्थ करताना भेटतील, दिसतील. बघू शकता तुम्ही. त्यामध्ये दत्ताचं मंदिर आहे, दत्ताचं वगैरे पण मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, चक्रेश्वर महादेव मंदिराच्या आवारातच तुम्हाला श्री समाधी दत्त मंदिर दिसेल. त्याचबरोबर श्रीरामाचं सुद्धा मंदिर आहे, तर बघू शकता तुम्ही. मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. व्ह्यू पण खूप कमाल असं वाटतंय, खूप सुंदर मंदिर आहे. मित्रांनो, बघू शकता हा चक्रेश्वर तलाव आहे. तर ह्या तलावामधूनच तुम्हाला प्राचीन अवशेष तुम्हाला आता दाखवले, मूर्ती वगैरे तर ह्या तलावातूनच भेटलेले आहेत. तर खूप जुनं असं तलाव आहे, मंदिर पण खूप जुनं आहे. आता तलावाचं काम केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, या ब्लॉगमध्ये तुम्हाला मंदिराविषयी माहिती भेटली, जी काय माहिती होती ती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन एका ब्लॉगमध्ये आपण परत एकदा भेटूया नवीन एका अशा ब्लॉगमध्ये. तर चला, टाटा, बाय बाय.